परतवाडा पोलीस स्टेशन हद्दीतील सतत अपघाताचे सत्र सुरू असताना शुक्रवार 11 जून रोजी दुपारी 4 वाजताच्या सुमारास परतवाडा अंजनगाव मार्गावरील सावळी दातुरा बुलढाणा वेअरहाऊस समोर कार व दुचाकीमध्ये झालेल्या अपघातात दर्याबाद येथील दोन इसम इंडिका कारमध्ये खाली दबले. त्यांना अँब्युलन्समध्ये आणताना त्यांचा मृत्यू झाला असून इंडिका चालकाची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजते. अंजनगाव परतवाडा मार्गावर अंजनगाववरून परतवाडाकडे येणारी MH 04 DR 6992 तर परतवाडाकडून अंजनगावकडे जाणारी दुचाकी MH 27 BG 6253 या दुचाकीत भीषण अपघात झाला असता दुचाकी चक्क कारच्या खाली चकणाचूर झाली. यात दर्याबाद येथील अब्दुल गफार शेख हुसेन व अब्दुल जलील अब्दुल रशीद हे दोघे मृत झाले, तर चारचाकीचा चालक हा गंभीर जखमी झालेला आहे. जखमींना दुर्घटना होताच सावळी दातुरा येथील उपचाराकरिता रुग्णालयात दाखल करण्यात आले. रस्त्यावरील काही वेळ वाहतूक ठप्प होती. गंभीर जखमी निलेश दुर्बुडे PSC केंद्र पथरोड येथील MPW पोस्टरवर कार्य करत होता. दर्याबाद येथील मृत्यू झालेले दोन लोकांना उपजिल्हा रुग्णालय PM करिता ठेवण्यात आलेला आहे. 13 जून रोजी सकाळी त्यांचा PM होणार आहे. पुढील तपास परतवाडा पोलीस करीत आहे. पंकज साबूसह नितीन दुर्बुडे, विदर्भ न्यूज, परतवाडा.